नमस्कार, Nanda's kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण कुरकुरीत kanda bhaji अजिबात तेलकट न होता, जास्त पिठाचा वापर न करता, समप्रमाणात कांदा आणि पिठाचा वापर करून कुरकुरीत क्रिस्पी आणि खमंग एकदम परफेक्ट प्रमाणात kanda bhaji कशी बनवायची ती पाहणार आहोत. तर चला जराही वेळ न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. आज घरी भरपूर सारे पाहुणे आलेले होते. स्वयंपाक तर पूर्ण झालेला होता, तर म्हटलं त्याचबरोबर कुरकुरीत कांदा भजीही तोंडी लावण्यासाठी बनवूयात. तर इथे मी अर्धा किलो कांदे पातळ स्लाइसमध्ये कापून घेतलेले आहेत. आता हे कांदे आपण मोठ्या पातेल्यामध्ये टाकून घेऊया. हे पीठ चांगले एकजीव करता यावं म्हणून मी इथे मोठं पातेलं घेतलेलं आहे. आता ह्यामध्ये दोन चमचे मीठ टाकून घेणार आहोत. दोन चमचे लाल तिखट घेतलेला आहे, एक चमचा हळद, इथे मी दोन चमचे ओवा घेतलेला आहे. ते हातावर असं चोळून टाकायचं आहे, जेणेकरून ह्याचा फ्लेवर भजीमध्ये चांगला उतरतो. इथे मी दोन चमचे बडीशेप टाकलेले आहे. बडीशेप टाकल्याने भजी खाताना त्याचा एक वेगळाच फ्लेवर लागतो. इथे मी खायचा सोडा घेतलेला आहे. भजी जास्त क्वांटिटीमध्ये असल्याने इथे मी एक चमचा भरून खायचा सोडा टाकलेला आहे. वरून भरपूर सारी कोथिंबीर चिरून टाकलेली आहे. कुठल्याही प्रकारची भजी करताना मात्र कोथिंबीरचा भरपूर प्रमाणात वापर करायचा, ह्यामुळे भजी खूप खमंग लागतात. इथे मी दोन मोठ्या वाटी भरून बेसन पीठ घेतलेलं आहे. भजी चांगली कुरकुरीत क्रिस्पी, अजिबात तेलकट होऊ नये म्हणून इथे मी त्यासाठी तांदळाचं पीठ एक वाटी घेतलेलं आहे. आता ह्या हाताने सर्व मिश्रण मिक्स करून घ्यायचं आणि मिक्स करून झालं की त्यामध्ये थोडं थोडं करून पाणी टाकून पीठ चांगलं मिक्स करून घ्यायचं. जास्तही पातळ पीठ करायचं नाही आणि पीठ जर पातळ केलं तर भजी मात्र नरम होतात, कुरकुरीत भजी होत नाहीत. त्यासाठी पीठ थोडंसं मीडियम घट्ट ठेवायचं आहे, जास्तही घट्ट नाही आणि जास्त पातळही नाही. तर इथे बघू शकता कांदा, पीठ आणि मसाले चांगला हाताने चोळून चोळून मिक्स करायचा आहे, जेणेकरून कांद्यामध्ये हे सर्व मिश्रण मुरलं पाहिजे. अशा पद्धतीने पीठ तयार करायचं आहे. तर इथे बघू शकता कांद्याचं आणि पिठाचं प्रमाण समप्रमाणात झालेलं आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने भजीचं पीठ तयार झालेलं आहे. आता हे पीठ जास्त वेळ न ठेवता लगेच करायचं आहे, कारण जास्त वेळ ठेवल्याने पीठ पातळ होतं, म्हणून लगेच करायला घेणार आहोत. त्यामुळे भजी एकदम कुरकुरीत तयार होतील, अजिबात नरम पडणार नाहीत. तर इथे मी गॅसवर कढईत तेल गरम करायला ठेवणार आहे.
तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये एक एक करून भजी सोडणार आहोत. तर इथे भजी सोडताना मात्र बघू शकता छोट्या छोट्या साईजमध्ये सोडत आहे. भजी तेलात सोडताना तेल अगोदर चांगलं गरम करून घ्यायचं आणि मग भजी सोडून झाली की गॅस मात्र मीडियम ठेवायचा आहे. ह्या स्टेपमुळे भजी एकदम परफेक्ट आतून शिजली जातात आणि भजीला मात्र कलरही खूप छान येतो. त्यामुळे ही स्टेप अत्यंत महत्त्वाची आहे. जर तुम्हाला परफेक्ट भजी बनवायची असतील तर ही स्टेप फॉलो करून बघा. जेवढे तेलात बसतायत तेवढे सोडायचे आहेत. इथे तुम्ही भजी बघू शकता, मी किती छोटे छोटे साईजमध्ये टाकलेले होते. आता ते बघू शकता डबल फुलून वर आलेले आहेत. आता ह्याला आपण खालची बाजू चांगली भाजून झालेली आहे. आता ह्याला आपण पलटी मारून तेही चांगले शिजवून घेऊया. तर इथे बघू शकता भजीला चांगला गोल्डन कलर आलेला आहे, चांगले आतपर्यंतही शिजलेले आहेत. आता हे काढून घेऊयात. आवाजावरून ओळखू शकता किती क्रिस्पी आणि कुरकुरीत झालेले आहेत. तर अशाच पद्धतीने दुसरेही भजी तुम्हाला तळून दाखवते. पहा, अशाच छोट्या छोट्या साईजमध्ये भजी टाकत आहे. इथे मी गॅस मात्र मीडियमच ठेवलेला आहे. काय होतं, मोठ्या गॅसवर भजी तळली तर आतून कच्ची राहतात आणि वरून कलरही खूप डार्क होतो. मग ते खायलाही चवदार आणि खमंग लागत नाही आणि दिसायलाही चांगले दिसत नाहीत. आणि काय होतं ना, जास्त गरम तेलामध्ये भजी सोडल्यावर ते पटकन शिजले जातात, त्याला फुलायला टाईमच मिळत नाही, कारण आपण लगेच पलटी मारतो आणि मीडियम गॅसवर तळल्याने भजी शिजायला वेळ लागतो आणि तोपर्यंत ते तेलात चांगले फुलले जातात आणि मग खायलाही अतिशय कुरकुरीत, क्रिस्पी आणि खमंग लागतात. दिसायलाही तितकेच ॲट्रॅक्टिव्ह दिसतात. मग ते बघूनच वाटतं की वाव, भजी छान झालेली आहेत. तर चला, इथे आपली सर्व भजी तळून झालेली आहेत. तर आजची भजीची रेसिपी कशी वाटली comment करून सांगा आणि हो, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. एक like मात्र अवश्य करा. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.